शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. बघता बघता मार्च महिना सुरू झालेला आहे, फेब्रुवारी महिना शेवट झालेला आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. चला तर मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न लावता सुरुवात करूया एका एका बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, सद्यस्थितीला खाजगी बाजार पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर चालू आहे. तर यवतमाळ पुसद तालुक्यामध्ये कापसाला थोडाफार कमी दर मिळताना दिसत आहे. इथे 6800 रुपये हा जास्तीत जास्त दर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, बीड धारूर तालुक्यात 7200 रुपये हा जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती बाजार समिती 79 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर भद्रावती 119 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6530 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर समुद्रपूर 4800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी 45 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती झरी जामिनी 79 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, घाटंजी 2900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला 410 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 580 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7110 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 176 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा 48 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणघाट 10,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7385 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वर्धा 4000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7420 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, यावल 40 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6850 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बार्शी टाकळी 9750 रुपयाचा दर, 9750 क्विंटल आवक होऊन 7421 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू 2900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7390चा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी जास्तीत जास्त 7350चा दर मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या वेळी, त्यावेळेसाठी धन्यवाद.